आला तो कबूतर, हे बघा, दोन तीन वेळा आवाज दिला, दिसत असं आतमध्ये होतं, हे बघा. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग खूप भारी होणार आहे, शेवटपर्यंत बघत राहा. आजचा ब्लॉग असा होणार आहे म्हणजे आपल्या बलमाला आज आपण पवटी देणार आहे आणि तिथे खूप सारी मज्जा सुद्धा येणार आहे. म्हणजे कशी पावटी देणार आहे ते सर्व काही तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. आणि बच्चा सुद्धा असणार आहे आपला, तो पण तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि आपल्या चॅनलवरती कोण नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजचा ब्लॉग आपण इथेच चालू करा. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. Let's go. आणि मित्रांनो बघू शकता आपला बलमा बाहेर येत असताना आणि तसाच कुणाल साथीदार त्याचं बघा, ये बलमा बाहेर काढला, हे बघा. आणि हे लागलीला इथे तुम्हाला दाखवतो कुठं बाहेर आणलं. आता आपल्याला पहिला आपण बाहेर ठेवू, दहा पंधरा मिनिटानंतर नेणार आहे आपण. हे बघा बलमाला अजून कुणाल बांधतोय, कधी असून बलमालाच बांधतोय, फुल रिक्स घेतो कुणाल. आणि तुम्हाला दाखवतो बलमाची लागलीला, म्हणजे जेव्हा आपण मागच्या अड्ड्यात गेलतो ना वडप्याला, तेव्हा म्हणजे टेम्पो तीन बैला होती, तेव्हा आपले बलमाची लागलीला तुम्हाला दाखवतो. बैलाचं शिंगट लागलेलं आहे, हे बघा इथे तुम्हाला दिसतच असेल. आता झालंय थोडं जखम होती ती आता बरी झाले, म्हणजे दोन तीन दिवसात पूर्ण ओके होणार आपला बलमा. तर बच्चा आणायचा इथे, इथे बच्चाला बांधायचा आहे, बघूया आता कधी आणतात. तर गाईज जर कोणी आपला कालचा ब्लॉग बघितला नसेल तर जाऊन बघा. म्हणजे आपल्या कालच्या ब्लॉगमध्ये आपण एक कबूतर होतं लालवालं, तो उडवला होता. तर आपण बघूया आता, आपण तिथेच चालू म्हणजे इथेच आहे, तर तिथं गेलो नाही मी सकाळपासून, तर आता जाणार आहे. बघूया तो कबूतर आलाय का नाही. जर आला असेल तर नेक्स्ट टाईम आपण नक्की त्याला कल्याणला नेणार आहे उडवायला. तर चला जाऊया, म्हणजे इथेच आहे जवळ आलोय आपण आता इथे, बघूया नक्की माहीत नाही. तो पिंजऱ्यात तर नसतोच कधी, अजूनपर्यंत पिंजऱ्यात दिसला नाही, असतो ते कोपऱ्यात, इथे दिसत तर नाही आपल्याला. हा दिसत तर नाही मित्रांनो, नक्की आलाय का नाही माहित नाही ते आपल्याला, पत्रावर पण दिसत नाही, पण आला असेल असं वाटणं वाटतं, कारण की तो खूपच जुना कबूतर आहे. ओ नाही दिसत, थांबा जरा मी शोधतो जरा दोन मिनिटं. आलाय तो कबूतर, हे बघा, दोन तीन वेळा आवाज दिला, दिसत असं आतमध्ये होतं, पूर्ण काळोख आहे, जास्त दिसत पण नाही. हा हे बघा इथं आहे, उन्हाच्या मुळे तो दिसत नाही. हा होतं वरती कबूतर दिसत नाही, खूपच ऊन होतं. आणि हे बघा बच्चा समोरच आपला वेद मारीला ऐक तुला बच्चा तिकडे जा. हो दोन्ही बैला आलेली आहेत आपली. दोन्ही म्हणजे वेगवेगळे गोटे असतात, एकच गोटे नसतात. आपले गोटे कसे बारीक आहेत, थोडं समजून घ्या. ऊन खूपच आहे. जे बांध इथं जे बच्चा मागच्या वर्षी बच्चा याच्या आवर होता, बलमाच्या आवर होता. आता बघ हाईट बघ कसली. तर काही चाललोय आता आपण बैलाला पवठी द्यायला. तर कुठे चाललोय ते कुठे जाणार आहे ते तुम्हाला समजणारच आहे पुढे. तर चला जाऊया. आणि गवत बघा समोर किती आहे, इतक्या गवतात हो चिखलान पाहिजे आणि इतक्या गवतातून जायला लागतं. हे बघा बच्चा पुढे आहे, बलमा मागे. आपण चाललोय म्हणजे पवटी द्यायला इथे रामश्याम मैदान खिडकाळी, तुम्हाला सर्वांना माहिती असेल प्रसिद्ध अड्डा. तर तिथे चाललोय आपण अड्ड्याची इथे बैलाला पवटी द्यायला. आणि इतके गवा गवतातून जायला लागतोय, रिक्स घ्यायला लागते बाई. आणि कासरा माझ्या हाताने दिले, त्यांना माहिती बैल ते ना देऊ शकत म्हणून कासरा दिले. काय दिसत पण ना आय शपथ. चला चला निघलो निघलो गुपेंशा. हा रिक्स तर घ्यायलाच लागेल, रिक्स नाही तर मजा नाही. आलोय आपण आताच खड्ड्यावरती. तर दोन्ही बैलाला पवटी द्यायचे.
खड्डा ना काय नाही ती खड्डा बोलतो काय माणूस त्या म्हणजे का बारीकसा खान म्हणजे मोठी.
खड्डा ना का नाही काय तो आता मला शिकवायला लागला. आता मित्रांनो जाम दे, याला नाही फुकट बोललो असतो आता भांडणार तिने. आता फुकट आमच्या भांडणार तिने, याला जाम दे. रास मारून इथे खड्ड्यानंच टाकून मी याला, पण जाम दे तबाक. आणि समोरच रामश्याम मैदान दिसत असेल, हे बघा
थोड्याच दिवसांनी चालू होणार रामश्याम मैदान खिडकाळी.
रामश्याम मैदान लवकरच चालू होणार अड्डा. आता पाऊस आहे म्हणून थोडा समजून घ्या तुम्ही, पुढचा मी काय बोलणार नाही.
पाहुणा रुद्र राहिले रोकी काल
आणि या साईडला पचित वेद ना भाविक आहे, राखेदा आणि छोट्याला उतरले आता नदीत, नदीत बोलतोय खड्ड्यात. आणि कुणालचा नादच खुला. आणि बलमा बैलाचे मालक मागून येत असताना चालत चालत तो थोडा बच्चाला उतरवलाय पाण्यात. आता या साईडला कमी पाणी आहे, तिकडे जसं जाऊ तिकडे असा जास्ती पाणी आहे. आणि राखीत उतरलेला आहे. अरे मी उतरलो असतो मग कसं नको, जाऊन दे, पाणी बाहेर निघल. जा पुरं जा, जाऊन दे, जे पुरं जाऊन दे, जाऊन दे तिकडे पाणी आण ने ओंड तिकडे ने, जाऊन दे जाऊन दे. पावत पावत एक नंबर. हा
आण त्याला इथं, आणि इकडं.
आण बच्चाला आण, या बलमाला आण, आण ना पुरं. चला आपण पुढे जाऊया अजून. म्हणजे इकडे आणलाय बच्चाला, अजून पुढे आणलाय. हे बघा इकडे पाणी जास्त आहे, हे बघा बच्चा, यो बच्चा.
ये बच्चा तैर रहा है.
तो आप देख सकते हैं कि बच्चा तैर रहा है.
अजून एकदा बोल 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 तू बोल बोल बोल. दक्ष क्यों बोलते उनका
तो आप देख सकते हैं कि बच्चा तैर रहा है अंदर पानी के अंदर.
पानी के अंदर तैर रहा है बच्चा. वाह वाह दक्ष. आणि तुमचे बच्चाच्या बद्दल कुछ तो बता ना थोड़ा, कैसा गुंडा बनेगा? <laughs> खतरनाक हिंदी बोलते आमचा दक्षा, तो जरा अलग ही लेवल का बंदा है.
तो बाहेर चल लक्षा.
तुला बैल पकडायचा का ना?
त्या सांग ना तुला पाण्यात टाक.
हा.
मला काबू करायची बस बस की बात नाही माझी.
अरे मालकच तू बच्चा जा, तुला बैल ना पकडताय का? मंडळी आता बलमाला आणलाय पाण्यात, हे बघा. आणि कुणाल बघू शकता मी, फक्त डोक्यात दिसत बलमा. हे दोघ बघ मस्त. आता भारी बघता का? रामदे रामदे बाहेर निघाला आता. तर मंडळी दोन्ही बैलांना ही म्हणजे दुसऱ्यांदा पवटी देत असताना हे दोन वेळा पवटी दे, ही दुसरी फेरी आहे बच्च्याची आणि बलमाची. आणि आता बलमाला परत पाण्यात आणायचा आहे. भाई गाणी करून चालाल ना मग मित्रांनो. आणि बच्चा बघा कसा बघतो, मला भीती वाटते जरा, रिक्स माझे अंगानं. भाविक तू उतर ना पाण्यात, तुला अनुभव, तुला माहित आहे कसा पवाचा बैलाला. थांब थांब असती कुणाल, तुला बैल ओरील, तू ना बैलाला ओरशील.
ए चल बाकी तू हो पहिले तिकडे थांब.
असती हो.
ए कुणाला थांबव बाई. मामा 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 बाई थांब, मामा बाई लागतं बाई लागतं.
<laughs> बच्चा धावतात हे बघा, बच्चा यो यो उऱ्या मूर्त खेच खेच खतरनाक धावत.
भाविकदा फोन आलता.
बाबो.
घुमवत रे. खेचा खेचा.
जरा इकडे.
आता मारायला बघितला
इकडे येस येस
बाबो. खड्ड्यात जागा नाही राहिली, खड्ड्यात उरी घालायला लागेल. बच्चा तो तो पावी नक्की मला खड्ड्यात उरी घालायला लावेल वाटतं ना.
पुरी टाकायला तयार आहे.
उरी टाकायला तयारच हवी. धावो धावो बच्चा पल.
चल बच्चा बच्चा.
मग कसं म्हणतो ये बोलत.
आखलू यायला.
तू नको जाऊ, तुला मला घरा नाही लागेल.
तो
तू बांध नाही ऐकला अजून एक एक आश्रय कुठे आलो?
पालो नाही कसं
बाजू बाजू माझ्या ये थांबा. कुठे न्यायचं पलवाचं कुठे? काय पुरे जे पुरे जे चांगले जागे जे ना
तिकडे ना, तिकडे
तिकडे जे खाली जाऊन दे. पुन्हा पलाशील की तू बाई सर नको त्रास करा. पलो पलो पलो. तर मंडळी चाललोय आता आपण घरी. म्हणजे बैलाला पावटी दिलाय, बच्चाला तर कधीच घरी नेला. तर बलमा इथंच होता, थोडा चरत होता. आणि खालती रस्ता बघा. राकेदा क बोलतो,
काय ना दमलो.
राकेदा दमले. बघू शकता मित्रांनो बलमा कशी चाल आहे ना, एक नंबर. आणि मागचे पार्टनर राकेदा वेद, कुणाल तर असणारच.
चाल मग आता तू पण
कुठे येऊन बघा तुम्ही, कुणालचं नाव एक प्रसिद्ध नाव आहे आमच्या क्षेत्रामध्ये. कुणाल ओपी इंस्टाग्रामवरती सर्च करा, <laughs> भेटेल मित्रांनो.
दात काढून असते. भेटला तर चालेल, नाही तर नाही भेटला तरी नका बघू.
खूप चांगला मुलगा आहे, माझा खास मित्र आहे कुणाल ओपी. तर मंडळी तुम्ही बघितलं असेल बैलाला पावती कशी दिली आपण. तर व्हिडिओ आजची इथेच एंड करतो. पूर्ण असा कालोख झालाय, तर घरी चाललोय. तर आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. तर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय गाईज.